तुम्ही एकदा माझ्या विश्वास ठेवून पहा, एकदा तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. अरे तुम्ही मला 2019 ला आमदार म्हणून पाठवलं, पण तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवलं. एकदा दिल्लीत मला पाठवून बघा, मग तुम्हाला कळेल महाराष्ट्राचा काय स्वाभिमान असतो आणि कसा पवार साहेबांचा, कसा बाळासाहेब थोरातांचा आणि कसा उद्धव साहेबांचा वाघ गरजतो हे सुद्धा तुम्हाला कळेल. एकदा फक्त विश्वास टाकून पहा. अशी काय तुतारी वाजवायची 13 तारखेला ना, तिचा आवाज कुठे गेला पाहिजे? आणि दिल्लीत बसलेले जे हुकुमशाह आहेत ना, त्यांच्या डायरेक्ट कानठळ्या बसल्या पाहिजे. आणि 4 तारखेला असं निकालाची बातमी आली पाहिजे, नगर दक्षिण कंसात अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार जायंट किलर, अशी बातमी त्या ठिकाणी आली पाहिजे. त्यामुळं सगळ्यांनी खुणगाठ बांधायची, आता थांबायचं नाही. आता डायरेक्ट हा जगन्नाथाचा रथ कुठं घेऊन जायचा? दिल्लीला. सगळे रेल्वेने चलो दिल्ली. जय हिंद, जय महाराष्ट्र.